कैसा है टेस्ट?
एक नंबर.
लागली ही ओढ तुझी आज या मनाला, पाहतो मी वाट तुझी खास या क्षणाला.
मंडळी, आता घड्याळात वाजलेले आहेत 12. ॲक्च्युली 11:30 11चं रिपोर्टिंग होतं, परंतु नयन फाउंडेशनच्या ट्रेकसाठी मुंबईच्या वेगवेगळ्या भागातनं पार्टिसिपंट्स येत असतात. टोटली ब्लाइंड असतील, पार्शली ब्लाइंड असतील, त्यामुळे थोडा वेळ होतो. सो आता जरा मागे रजिस्ट्रेशन चालू आहे. मगाशीच मी आणि शुभम आता इथे आलो आणि आम्ही सुद्धा आमचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. रजिस्ट्रेशनमध्ये बेसिक माहिती घेतात ते, लाईक तुमचं पत्ता, नाव वगैरे आणि फोन नंबर वगैरे. आणि कारण की कसं एमर्जन्सीच्या वेळेला तशी गरज पडली तर त्यांच्याकडे आपला डेटा असायला हवा, म्हणून ती एक काळजी संस्था घेते. या संस्थेचे संस्थापक म्हणजे या संस्थेचे अध्यक्ष आहेत आपले पुन्नलगर वीरमल्लई देवेंद्र, जे सगळं हा जो सगळ्यांना हा गोतावळा जमवण्याचं काम करत असतात. तर आता लेटेस्ट अपडेट अशी आहे की साधारणतः 12, 12:30 वाजलेले आहेत, रजिस्ट्रेशन पार पडलेलं आहे. आता थोड्याच वेळात इकडचे जे व्हॉलेंटियर्स आहेत ते आता सध्या आपल्याला मस्तपैकी ब्रीफिंग करतील. सालाबादप्रमाणे ही जी संस्था आहे ती कुठल्या कुठल्या ठिकाणी आजपर्यंत त्यांनी ट्रेक केले हे सगळं सांगतात. काही बेसिक सूचना देतात, ज्या सूचनांचं तंतोतंत पालन प्रत्येक व्यक्तीने करायचं असतं. या पिकनिकमध्ये, या ट्रेकमध्ये साधारणतः totally blind, partially blind, low vision आणि व्हॉलेंटियर्स यांचा समावेश असतो. तर <clears throat> आता छान असं ब्रीफिंग वगैरे झाल्यानंतर मग फायनली आपण आपल्या पुरंदर गडाकडे म्हणजेच त्या व्हेन्यूकडे प्रयाण करणार आहोत. आजचा संपूर्ण रात्रीचा प्रवास जो आहे तो त्या बसमध्येच असणार आहे आणि सकाळी आपण तिकडे गडाकडे जाण्यासाठी ट्रेकिंग सुरू करणार आहोत. तर I think इतकी प्रस्तावना पूर्ण झाली. बघूयात पुढे काय चाललंय. चला, मी तुम्हाला दाखवतो आता आतमध्ये ब्रीफिंगला बहुतेक सुरुवात होते. Come on. माझं नाव किरण वारणकर.
आणि यंदा आपण जातोय ते म्हणजे पुणे जिल्ह्यातला पुरंदर किल्ल्यावर आपण यंदाची आपली ट्रेकिंग जाते आहे आणि याला आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे. जसं दहीहंडीला आपल्याला ज्यांनी सहकार्य केलं होतं अदारिका फाउंडेशन, तर त्यांचं देखील आपल्याला या ट्रेकिंगसाठी मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि त्या अदारिका संस्थेचे विनायक मोरे सर आणि संतोष मेळेकर सर इथे उपस्थित आहेत. त्यांचं आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. तुम्हाला थोडक्यात सांगतो, पुरंदर किल्ला हा संपूर्णपणे मिलिटरीच्या ताब्यात आहे. त्यामुळे तुमच्या प्रत्येकाच्या इलेक्ट्रिक वस्तू मोबाईल वगैरे जे काही असतील तिथे खाली लॉकरमध्ये जमा होतील. वर कोणाला कॅमेरा सुद्धा अलाउड करणार नाहीयेत. आणि मुळात आपण जसं शिस्तीचं पालन करतो तसंच पुरंदर किल्ल्यावर देखील शिस्तीचं पालन करा. उद्या मिलिटरीच्या नजरेत तुम्ही काही चुकीचं करताना आढळलात तर त्याची संपूर्ण जबाबदारी नयन फाउंडेशनवर येणार आणि ती तुमच्यावर येणार. त्यामुळे कुठेही आपल्या ट्रेकिंगला गालबोट लावून देऊ नका. ही तुम्हाला पुन्हा एकदा संस्थेच्या वतीने हात जोडून कळकळीची विनंती आहे.
थोडासा वरती करा. ओके, तर फायनली मित्रांनो आता घड्याळात वाजले, तुम्ही बघू शकता 12 वाजून 51 मिनटं झालेत आणि आमची बस फायनली सुरू झालेली आहे. रुईया माटुंगा इथून बस सुरू झालेली आहे. आता पुढे पनवेलला एक हॉल्ट आहे रिफ्रेशमेंटसाठी आणि सध्या प्रेझेंटी घेणं चालू आहे. तर या बघूया पुढचे डिटेल्स मी तुमच्यासोबत असेच शेअर करेनच. Till then stay tune with this vlog. हां, काय काय रिव्ह्यू आहे, कसं वाटतंय ओव्हरऑल?
ओव्हरऑल जरा मजा येते रे. म्हणजे मी पहिल्यांदा आलो आणि AC बस, मला असं वाटत आहे की मी पिकनिकलाच चाललो डायरेक्ट.
तर मंडळी आता मी काय फार बोलत नाही, कारण की आता आम्हाला मस्तपैकी मजा करायची आहे, कल्ला करायची आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला थेट भेटतो सकाळी ब्रेकफास्ट करताना. ओके, तर आता आम्ही इथे पोचलेलो आहे 6:10ला. तर ही अशी एक डॉर्मेटरी आहे जिथे आता सगळे थोडासा विश्रांती करतात थोडीशी, आणि तुम्ही घोरण्याचा आवाज ऐकू शकता शुभमचा. तर मित्रांनो आता सगळं इन्स्ट्रक्शन झाल्यानंतर आता आम्ही नाश्ता करतो. नाश्त्यामध्ये आहेत पोहे. हे पहा सगळेजण खातात पोहे. नाश्ता झाला की आम्ही प्रयाण करणार आहोत पुरंदरगडाकडे. शुभम, हां कैसा आहे टेस्ट? कैसा आहे टेस्ट?
एक नंबर.
एक नंबर. हे काय अपडेट अशी की आता आमचा जस्ट ब्रेकफास्ट वगैरे झाला. छान कांदे पोहे, सँडविच, जिलेबी, चहा, असा छान भरपेट असा एक नाश्ता झालेला आहे आणि त्याची खरंच गरज आहे, कारण की आता एवढं ट्रेकिंग करायचं आहे म्हटल्यानंतर थोडंसं एनर्जी पाहिजेच आहे. आता व्हॉलेंटिअर अलॉटमेंट झालेले आहेत आणि आमचा व्हॉलेंटिअर आहे हा आहे संकेत.
संकेत.
ओके, संकेत मुंबईवरून, आणि तो आम्हा दोघांना एस्कॉर्ट करेल. आता ही पद्धत अशी असते की ब्लाइंड प्रत्येक 2 ते 3 ब्लाइंड साठी एक व्हॉलेंटिअर अलॉट केला जातो. आता फॉर्च्युनेटली आम्हा दोघांना संकेतच आहे, त्यामुळे काही प्रश्नच नाही. आणि होपफुली संकेत छान आम्हाला आज वरपर्यंत एस्कॉर्ट करेल. आणि हां, येस, ही बस आलेली आहे. आता या बस मध्ये आपण बसूयात आणि थेट गडाच्या पायथ्याशी जाऊया. तर अपडेट अशी आहे मित्रांनो की आता खरं तर अनफॉर्च्युनेटली मला हा फक्त प्रवासच दाखवता येऊ शकतोय, कारण मला आत्ताच मगाशी व्हॉलेंटिअरनी ज्या सूचना दिल्या त्याच्यात समजलं की हा जो किल्ला आहे, हा जो गड आहे पुरंदरगड, हा मिलिटरीच्या ताब्यात आहे आणि त्यांचं तिकडे तो बेस आहे. आणि तिकडे मी असं ऐकलं आहे की फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी काहीही अलाउड नाही, त्यामुळे तिथे थोडंसं माझा जरा हिरमोड झालेलं आहे. त्यामुळे वरती जी चढाई आहे ती म्हणा किंवा वरचं सगळंच म्हणजे जे काय आम्ही करणार आहोत, म्हणजे वरती गेल्यानंतर आमचं सालाबादप्रमाणे हे असतं, ध्वजारोहण असतं, राष्ट्रगान असतं, हे सगळ्या गोष्टी असतात. पण ते अनफॉर्च्युनेटली यंदा मी काही कॅप्चर करू शकणार नाही आहे. बरं, आता फायनली आम्ही गडावरनं उतरून खाली आलेलो आहोत. आणि खरं सांगायचं तर इथे या पुरंदर गडावरती सिक्युरिटी रिझनसाठी कुठेही तुम्हाला फोन वापरण्यासाठी, ड्रोन वापरण्यासाठी किंवा कॅमेरे वापरण्यासाठी अजिबात अलाउड नाही आहे. पूर्णपणे प्रतिबंध आहे आणि ते फक्त आणि फक्त सिक्युरिटी रिझनसाठी. आणि मग आम्ही आमचे यांचे जे काही नियम आहेत ते पाळले, कारण की उगीच आपल्यामुळे कोणाला काही परत हानी पोचायला नको म्हणून आम्ही नाही ते, पण इथे अलाउड होतं, त्यामुळे मी एक छोटासा व्हिडिओ इथे काढतो. इथे आम्ही काकांनी आणि मी आम्ही मिळून काही फोटोज काढलेत. खरं तर इकडे एक म्युझियम आहे, ते खरं तर तुम्ही इथे येऊन याचे डोळा पाहणं फार गरजेचं आहे. त्यामुळे मी फार काय आतमध्ये शूट केलं नाही, फक्त प्रातिनिधिक स्वरूपात काही फोटोज काढलेत जे मी तुम्हाला इथे आता या छोट्याशा पुढील भागामध्ये प्लेस करून दाखवतो. बाकी तर तुम्ही स्वतःच येऊन विटनेस करा. गड प्रचंड छान आहे आणि सोपा आहे. आम्ही एवढे ब्लाइंड लोक चढू शकलो म्हटल्यानंतर तुम्ही पण आरामातच चढाल, काही प्रश्नच नाही. कसं वाटलं काका तुम्हाला?
खूप छान, खूप छान. प्रत्यक्षात येऊन बघण्यासारखं आहे आणि अवघड अजिबात नाही, एकदम सोपं आहे.
हां, आणि मला खरं सांगायचं खंत अशी वाटते की प्रत्येक वेळेला जेव्हा मी इथे येतो तेव्हा तो गडावर चढण्याचा जो थरार आहे तो कॅप्चर करण्याची एक वेगळीच मजा असायची आणि ती मला घ्यायला आवडतं सुद्धा आणि तुमच्यासोबत शेअर पण करायला आवडतं. पण इथे काही नियमांमुळे मी अनफॉर्च्युनेटली ते काही तुमच्यासोबत शेअर नाही करू शकलो, त्यामुळे तुम्ही स्वतःच या आणि त्याचा अनुभव घ्या.
सालाबादप्रमाणे यंदाही म्हणजेच 26 जानेवारी 2025 रोजी नयन फाउंडेशन आणि त्यांच्या जोडीला आधारिका फाउंडेशन, पुण्यातील मधुरांगण आणि गिरीप्रेमी या संस्थांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही म्हणजेच एकूण 48 अंध हौशी गिर्यारोहक आणि 22 स्वयंसेवकांसोबत मोठ्या उत्साहानं पुरंदरगड अगदी मनोभावे पाहिला. ही पुरंदरगडाची मोहीम अतिशय यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी ज्या संस्थांनी पुढाकार घेतला त्या नयन फाउंडेशन, मधुरांगण, आधारिका फाउंडेशन आणि गिरीप्रेमी फाउंडेशन यांचे मी किरण वारणकर या चॅनलच्या वतीने अत्यंत मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.